पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर विवाहित महिलांच्या हुंड्यासाठी होणाऱ्या छळाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. वैष्णवीच्या प्रकरणावर चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे पुण्यात आणखीन एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हुंड्यासाठी होत असलेल्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून पुण्यातील आणखीन एका लेकीने आपले आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वर्षभरापूर्वीच या लेकीचं लग्न झालं होतं. सासरच्या छळाला कंटाळून एका विवाहित महिलेने पुण्यातील आंबेगाव पठार परिसरात आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. स्नेहा विशाल झगडे असे आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव असून वयाच्या 25व्या वर्षी स्नेहाने टोकाचं पाऊल उचललं आहे. पोलिसांनी तिच्या नवऱ्यासह सासरच्या मंडळीविरोधात तक्रार दाखल केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार स्नेहाचे विशालसोबत वर्षभरापूर्वीच लग्न झाले होते. सुरुवातीचे काही दिवस दोघांचाही संसार सुरळीत सुरू होता. मात्र काही महिन्यातच स्नेहा आणि तिच्या सासरच्या मंडळींमध्ये अनेक वेळा वाद होण्यास सुरुवात झाली. स्नेहाच्या माहेरच्या लोकांनी दिलेल्या तक्रारीनुसार तिला स्वयंपाक नीट करता येत नाही, तसेच माहेरहून 20 लाख रुपये घेऊन ये असं बोललं जात होतं. स्नेहाचा मानसिक आणि शारीरिक छळ सासरच्या मंडळीने केला असल्याची तक्रार पोलिसांकडे करण्यात आली आहे. या छळामुळेच स्नेहाने आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाली असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. स्नेहाच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीनंतर स्नेहाचा पती विशाल झगडे तसेच सासरे संजय झगडे, सासू विठाबाई झगडे आणि दीर विनायक झगडे तसेच नणंद तेजश्री धिटे, नंदेचा पती परमेश्वर धिटे यांच्या सासरच्या विरुद्ध तसेच सासरचा साडू भाऊसाहेब कोल्हाळ यांच्या विरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.